नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरात आहे आणि आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार आहे. या शहरामध्ये आता मिरवणूक निघणार आहे. याचे आयोजक धनंजय शिंगाडे आपल्यासोबत आहेत. नेमकं आता इथं कसं आयोजन आहे, काय तुम्ही प्रत्येक वर्षी जयंती साजरी करताय बाबासाहेबांची, आता आज पण तुम्ही जयंती साजरी करणार आहेत, याचं आयोजन कसं केलं जातं आहे, सर्व काय म्हणजे कसं काय सांगाल?
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपण सर्वजण साजरी करत आहोत. गेल्या 25 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून शहरामध्ये मिरवणूक असेल, विविध कार्यक्रम गेल्या 25 वर्षापासून आपण या ठिकाणी आयोजित करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की गेल्या काही वर्षापासून आपण ह्या शहरातले विविध जाती धर्माचे लोक या जयंती उत्सव समितीच्या किंवा या जयंतीमध्ये सहभागी कसे होतील याच्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून आपण विविध जातीचे लोक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी आपण निवडतो आणि उद्देश असा आहे की त्या माध्यमातून विविध जातीच्या धर्मातल्या लोकांपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा अशी आमची या ठिकाणी धारणा आहे आणि तशीच परंपरा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही ठेवणार आहोत. जयंती उत्सवाच्या माध्यमातून एक जल्लोषात मिरवणूक काढली जाते. त्यामध्ये विविध पारंपरिक असे वाद्य या ठिकाणी आपण त्या लावतो आहे. यावेळेस हैदराबादचा मरपा असेल, कर्नाटक उडपीचं त्यांचं ती पारंपरिक वाद्य आणि देवगड, शंकरनगर, पुणे, महाराष्ट्रातलेही असे विविध पारंपरिक आपण वाद्य या ठिकाणी सांगितलेले आहेत, येत आहेत. आणि आनंद असा वाटतो की ही जी पारंपरिक वाद्य आहेत त्याचा आनंद इथल्या जनतेला देण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत.
आता तुमचं आव्हान काय असेल तुमचं?
मी असं आवाहन करेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो मंत्र दिला, मूल मंत्र दिलेला आहे, तो मूल मंत्र अंगीकारून समाजातल्या युवक युवतीच्या माध्यमातून विचाराचं परिवर्तन व्हावं आणि विचाराचं परिवर्तन करावं अशी मी सर्वांना असं मी आव्हान करेन. आणि या जिल्ह्यातला हा जो उस्मानाबाद जिल्हा आहे, जो की आकांक्षित जिल्हा आहे, या आकांक्षित जिल्ह्यामध्ये युवक युवतीच्या हाताला काम मिळत नाही आणि त्याच्यामुळं इथले युवक युवती स्थलांतरित होत आहेत. तर स्थलांतर न करता या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये एक उच्च शिक्षित होऊन एक चांगल्या नोकरीवर जावं, चांगल्या हुद्द्यावर जावं असं मी सर्व युवक युवतींना आव्हान करेन आणि यांचे जे युवक आहेत त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहीन.
अच्छा, तर हे होते धनंजय शिंगाडे. 25 वर्ष त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली. आता 26 वर्ष आहे आणि विशेष म्हणजे या जयंतीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना अध्यक्ष केलं जातं आहे. धनंजय नाना शिंगाडे ग्रुपच्या वतीनं हे जयंती साजरी केली जाते. आता जी जयंती साजरी होणार आहे आज, त्याचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, काय वाटतं आता जयंती साजरी होती, तुम्हाला अध्यक्ष केलेलं आहे, तुमचं काय नाव तुमचं?
मी ॲडव्होकेट काजी परवेज अहमद. या जयंतीचा मला बहुमान देण्यात आला आणि ह्याचा फक्त एकच विचार आहे की बाबासाहेब आंबेडकरनी जे विचार हे केले होते आणि जे कॉन्स्टिट्यूशन सगळ्यासाठी लिहिले होते, आपला भारत हा विविध समाजाने नटलेला आहे. सगळ्या समाजाला जसं सोबत घेऊन जाऊन समभाव, त्यात सर्वधर्म समभावाचं हे जे उपदेश केलं होतं त्याप्रमाणे समता असावी, त्यात बंधुत्व असावं, या मूलमंत्राला ह्यांनी अनुसरून प्रत्येक जाती धर्माला घेऊन चालण्याचे जे ह्यांनी उपक्रम जे राबवायला लागले ते अतिशय सुंदर आणि अतिशय चांगलं आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये भीमनगरमध्ये या समाजाला अनेक आमचे नेते देववासी झालेले आहेत. मग आता त्यांच्यानंतर धनंजय नाना शिंगाडे यांच्यावर फार मोठी समाजाची जबाबदारी आलेली आहे आणि ते या समाजाचं नेतृत्व करतील ही अशी आम्हाला आशा आहे.
उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये धनंजय शिंगाडे ग्रुपच्या वतीनं त्यांचं आता जिथं जयंती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार आहे आणि विशेष म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना या जयंतीचा अध्यक्ष होण्याचा मान दिला जातो. यावर्षीसुद्धा मान ज्यांना मिळाला आहे ते जे अध्यक्ष होते त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक या ठिकाणाहून या ठिकाणी जयंतीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवणारे जे कलाकार असतात त्या कलाकारांना या जयंतीमध्ये सहभाग होण्याचा मान मिळतो. त्यामुळं ही जी जयंती आहे महाराष्ट्रात एकमेव असं ठिकाण आहे उस्मानाबाद धाराशिवमधलं. धनंजय नाना ग्रुप जे आहे यांच्या ग्रुपच्या वतीनं ही जयंती साजरी केली जाते आणि या जयंतीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून जे कलाकार येतात या कलाकारांना मान मिळतो, हे विशेष आहे. आता 25 वर्ष यांनी जयंती साजरी केलेली आहे सलग, आता हा 26 वर्ष आहे आणि या ठिकाणी आता संध्याकाळीसुद्धा हे जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तुम्हीसुद्धा या जयंतीत सहभागी व्हा आणि नक्की आनंद घ्या. मात्र तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, बातमी छोटी असो किंवा मोठी असो, जिल्ह्यातली बातमी कोणतीही असो, ग्राउंडचे रिपोर्टर असो किंवा मुलाखती असो, एकमेव आमच्या चॅनलवर आम्ही तुम्हाला दाखवतोय. आमच्या चॅनलचे 2 कोटी 13 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबरचं चॅनल आहे, सर्वात जास्त सबस्क्रायबरसुद्धा आमच्या चॅनलचे आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.